मित्रांनो, Sandip Wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, गेल्या 2 ते 3 दिवसापासून आपले व्हिडिओ येत नाही. तर मित्रांनो, काय झाले माहितीये का? घराचं काम चालू आहे, अजून काम चालू आहे. इकडे धावपळ, तिकडे धावपळ, तिकडे धावपळ, इकडे धावपळ, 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 धावपळ.
तू धाव बघ.
धावपळ. अहो, पूर्ण थकून गेले माहितीये का? जाग नाही, झोप नाही, पण घराचं काम एकदम जोरात चालू आहे. आहे का नाही भूमी?
हो, एकदम जोरात चालू आहे.
आज कोणता दिवस आहे सांग बरं?
आज 1 मे, महाराष्ट्र दिन आहे.
हा.
मराठी भाषा दिन आहे, sorry.
Maharashtra दिन. पण एक माहिती आहे का तुम्हाला मित्रांनो, एक माहिती आहे का तुला भूमी?
नाही, कामगार दिन आहे आज, सॉरी.
आज कामगार दिन.
कामगार दिन असल्यामुळे अख्खा महाराष्ट्रातल्या कामगारांना सुट्टी असणार आहे,
हा, मी तर
हा,
पण घरातल्या कामगारांना सुट्टी नसणार आहे.
सुट्टी नसते कधी.
कधीच सुट्टी नसणार आहे, कारण की घरातल्या कामगारांना नाही म्हणायचं. हो, तुम्हाला कामगार कधी बोललो आम्ही वहिनी?
नाही हो, असं
म्हणजे
हा
म्हणतोय.
सांगू राहिले, काम करणारा प्रत्येक व्यक्ती कामगार असतो, कोणतंही काम करू.
का ग, तुम्हाला कधी कामगार बोललो? हा, पण तुम्हाला कामगार कधी बोललो आम्ही?
अहो, बोलायची गरज नाही, बोलायची गरज नाही, असतो काम करणार.
असं बोललो का? हा,
तुमचं खूप उसल्या.
प्रत्येक प्रत्येक महिलांना आहे ना, झालं का?
हा, आहे बघा.
प्रत्येक महिलांना मित्रांनो भरपूर काम असतं. बाहेर जरी सुट्टी असली ना कामाला, पण घरातले काम घरातले राहतातच.
हा, म्हणजेच कामगार.
हा हा, म्हणजे काम तू कस
मग तो कामगारच झाला.
तेच ना.
काय कामगार झाला?
कसं काय म्हणजे आता तुम्ही एक पण कोणतंही काम करा म्हटल्यावर तुम्हाला कुणीही बोलणार कामगार, कारण तुम्ही ते काम करताय ना. मग आम्ही हे घरातलं काम करतोय म्हटल्यावर आम्ही सुद्धा घर कामगार झालो.
असं नाही का बोलूया? मी बोललो का मम्मीला जाऊ मम्मीला?
अहो, बोलायची गरज नसते. मी तर असं नाही सांगत आहे, खरं सांगते.
पाय वहिनी लगेच काम करायला लागली. हा वहिनी,
मी म्हणतच नाही, तुम्ही विषय चेंज कुठल्या कुठं पाडू राहिले.
नाही लगेच कामगार सारखं काम करू राहिले तुम्ही. ऋतू वहिनी बघा ना,
तसं काय रोज कामगारासारखं काम करत नाही.
गजा अय सुटी.
आता हे गजेंद्र पण कामगारच आहे, गजा स्वीटी कामगारच आहे.
काय नाही, कामगार नाही. तर मित्रांनो, आज कामगार दिन आहे. कामगार दिन तर सर्वांना हा शुभेच्छा एकदम व्यवस्थित.
पिओ.
आज सुट्टी भेटत असते सगळ्यांना, है ना भूमी? तुमच्याकडे सुट्टी भेटते ना?
हो, मग भेटते ना आरामासाठी.
आजच आरामासाठी भेटते, पण आराम नसतो काय काय महिलांना आराम नसतोच.
हम्म.
किती गोड झोपली बा.
तो ते जाऊ दे.
कशाला आराम असेल महिन्यांना? महिन्यांनाच म्हणते महिना.
घराचं काम कसं चालू आहे भूमी?
पाणी येते बाई माझ्यात.
एकदम भारी.
काल काल आली होती, काल काय करत होती?
काल
हा
ते नाही का मम्मी, ते लोखंडी ते
थोडं थोडं हातभार लावत होते.
हा, पण किती काम असतं पाहिलं ना आम्हाला.
हा, खूप असतं, खूप. मी कालच सांगितलं, नाही नाही, काल नाही सांगितलं, मागेच सांगितलं होतं. खूप काम असतं साईडवर, सगळं व्यवस्थित करायचं असतं. काम संपल्यावर पण खालचं सगळं व्यवस्थित पुसाय पासायचं, झाडायचं जुडायचं, सगळं व्यवस्थित करायचं. कुठं काय करायचं ते पण दिवसभर बघावं लागतं. पहिले तर पत्रे पण नव्हते, तेव्हा तर किती ऊन असायचं, उन्हात तानाचं.
हा, आणि आता पत्रे पडले, आता ऊन तरी पण ऊन लागतो.
आणि आता पण खूप ऊन आहे.
काही करा ऊन लागणारच आहे. इथून तिथपर्यंत जायला आणि डायरेक्ट घाम फुटतो. असं वाटतं लगेच पाणी प्यावा, काहीतरी डोक्यावर थंड ठेवावा. पण काय सांगायचं, लय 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 गरम होतं, लय गरम होतं.
बर्फ बांधून देते तुम्हाला.
तेवढंच राहिलं आता.
हा चल.
आज परत घेता का मला?
कुठं? आज नको.
मी पण तुम्हाला काम करायला.
आणि मित्रांनो, एक गोष्ट इतकी भारी झालेली आहे, साईटवर काम चालू असताना जवळपास माझं 12 किलो वजन कमी झाले. 12 किलो.
हो.
तर ढेरी कमी झाली आपली भरपूर.
आता मी पण येणार आहे इकडे बघा ना आपली पिऊ.
कामच तेवढं काय बोला.
अहो, भांडते थांबा, सोडा ना, सोडा ना. हे बघा भांडते कसे बघा.
ओय.
नमस्कार मित्रांनो, मी सारे खूप थकलेले म्हणून इथे झोपलेले सगळे.
मम्मी खूप थकली आहे. काय इकडे अरे.
रात्री आम्ही सगळे गेलो होतो तिथे साईड वरती.
हे सगळे होते साईड वरती. काय काय मी
साईड वर सगळे गेलो होतो आम्ही.
चल पिऊ बघा, पिऊ आली. अय इकडे इकडे चल, इकडे इकडे. हिचं नाव काय वहिनी?
तुझं नाव लंबो.
रॅम्बो.
लॅम्बो. अय लॅम्बोर्गिनी.
लॅम्बो नाही, रॅम्बो.
मग रॅम्बो.
हा.
हा, आणि तुझं?
ही स्वीटी आहे, ही खूप हुशार आहे.
हा, ही दुसरी पिऊ आहे छोटीशी.
माझी राणी पिऊ येती.
ती वहिनीपेक्षा हुशार आहे.
ए रॅम्बो, हे कुठं गेलं गजा?
गजा हवा गजा तिकडे गेला तो, तिकडे त्या कोपऱ्यात फिरतो.
गजू.
मित्रांनो बघा ही पिऊ, ही तर इतकी हुशार आहे ना.
गजा.
त्याला थंड हवेत.
हा बघा, तुम्हाला सांगतो एक गोष्ट, बाकीचे कुत्रे ना काही पण खायला लय येडेवाणी करतात.
पण माझी राणी माझी पिऊ नाही.
धरला असू दे ना. हा बघा हा गजा,
ए, गजा.
हा गजा.
हा गजा, अय गजा,
गजाचं तोंड बघा ना, एवढू एवढू.
गजा गजा, या गजा.
खूप उपवास आलेला आहे.
मम्मी, या गजाने काल आमरस खाल्ला माहिती का?
हा मम्मी,
कारण की सांगते मी त्यांना, काल तुम्ही ना इथं पूजा केली ना, तर पूजा केल्यानंतर मग आम्ही बाहेर गेलो सगळेजण, आम्हाला काम होतं.
आ? हा,
तर मग यांनी काय केलं, अख्खा पसारा करून ठेवला घरामध्ये. इथं सगळं पुरणपोळीचा
अख्ख्या इथं मुंग्या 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 करून ठेवल्या.
आमरस खाल्ला आणि ते
आमरस यांनी खाल्ला, येणी हे बघ येणी, याला गोड लय आवडतं.
याला गोड लय आवडतं मम्मी. कॅडबरी पण खात ते.
कॅडबरी पण खातो ना वहिनी ते.
हा, कॅडबरी पण खात आणि लगेच चिडत बघा.
तो चावतो बघा, चावतो बघा. लगेच हा हा
चिड हा लय चिडचिड आहे.
चिडायला प्युअर गेलाय तो.
हा गजड्या.
पण आता कसं फायनल झाल्यावर तुम्हाला आम्ही मस्त घर दाखवणार आहे आमचं.
हा, अगोदरच नाही आता.
म्हणून रात्री व्हिडिओ नाही काढले. तुम्ही म्हणसाल काय सारखं सारखं तेच दाखवतात, म्हणून साठी आम्ही रात्री व्हिडिओ नाही काढली. समज में आहे.
हा पण किती गोड आहे ना मम्मी, देऊ नाही वाटत
आता डायरेक्ट फायनल घर झालं
आता डायरेक्ट घर फायनल झाल्यावरच दाखवणार.
त्याला.
तुम्हाला.
हा, रोज रोज बांधकाम पाहून तुम्हाला पण वाटतं का नाही ना?
मस्त सुंदर. ये बघा माझं पिल्लू कसं चालतं बघा.
आलं आलं आलं. पियो शांत बस.
हा गजा, गजा बघ कसं खेळतोय संध्या. गजा बघ, गजा.
तिला राग येतो बरं का पिऊला, तिची व्हिडिओ काढल्यावर.
तो शांत बस म्हणतोय तिला.
पिऊ
अरे गजा खेळतोय इकडे जाई त्याला.
थांबा ना, बघा हात कसं करते ते.
लाडात आलाय तो गजा. हाय रॅम्बो.
हा रे रॅम्बो, रॅम्बो. बघा, बघा, चावल द्यायला त्याला, चावल द्या.
पिवलाच काय झालं काय माहिती अहो.
लय हुशार आहे, लय हुशार, लय हुशार, लय हुशार, लय हुशार, लय हुशार.
ती कशी करते माहितीये का? मी सांगते तुम्हाला.
हा.
दिवसभर तर या दोघीच असत्या घरी. काय लय शानी. मी जर घरी असले ना आणि माझ्यापाशी पिल्ल आले ना, ती घ्यायला आली ना, तुला ग भुकली तिच्या.
गप गप येऊ, गप गप गप.
नाही करू तू.
शांत बस.
हा, आणि मी सांगते ना, ही लई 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 आगाव आहे.
हा.
काय करते माहितीये का? दिवसभर आम्ही पाणी ठेवतो बर का तिला, तरी पण मम्मीच्या
हा.
हा,
समोर पाणी ठेवल्यावर ती मम्मीच्या समोरच पाणी पिणार.
म्हणजे चुगली करते मम्मींना ती, असं करते ती चुगली केल्याचा प्रकार की आम्हाला पाणी
मम्मीला वाटलं पाहिजे.
पिऊ.
देत नाही.
हा, अशी करती पिऊ कशी करती माहितीये का?
लय हुशार आहे, लय हुशार.
अशी करते ती.
त्यांना जाणून बुजून या दोघींना बोलणं चालती माझं आहे ना का?
हा. मग नंतर मम्मी म्हणते ना, काय तुम्ही दिवसभर पिऊला पाणी नाही दिलं? पाणी दिलं तरी ती पित नाही दिवसभर.
मग रात्री ती जेवली आणि वरती गेली, तर मी म्हणलं तुला पाणी दे पिल्लांना आणि तिला.
हा.
तू दिलत का ग?
दिलं होतं मम्मी, गॅलरी मध्ये मी कवर उभा राहिली होती तिच्यासाठी पाणी पिईस्तोवर.
हा हा ना ग.
हा.
आणि सकाळी उठून आली ती, असं वाटीवर पाणी पिली. मग मला वाटलं की हिनं पाणीच नाही दिलं तिला.
हा.
मग मी पण लय अगं, मी तिच्या बाजूनी जाते लगेच.
हा, ही ही बोलणं चालते.
बघा.
खरंच मी किती वेळ उभा राहिले होते गॅलरीत माहितीये का तिच्यासाठी?
हा, किती वेळ?
15 मिनिटं ती पाणी टाकल्या टाकल्या पाणी प्यायला सुरुवात केली होती.
चल चल चल. आणि आमच्या घरामध्ये आहे ना, तुम्हाला सांगते बघा,
लय बघ बघ कसं चावत बघ, कसं चावत बघ.
हा आता हा शेवटचा टँकर आहे का मला नाही माहिती आहे, पण आता वैताग आला आम्हाला हे सगळ्या भांडे भरून भरून.
ये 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 टँकर ये भरून.
हा,
आणि भरून आणि भांडे खराब पण होत्या लय शार्पचे.
इतका वैताग आलाय ना.
अख्खं घर खराब होतो, चिखल चिखल होतो घरामध्ये.
इकडून पाणी बाजूत पर्यंत जात.
या घरात आहे ना, कोणी पण राहायला यायच्या अगोदर आहे ना, चांगला विचार करा,
मम्मी पाण्याचा
चांगला विचार पाण्याचा करा.
अजिबात येऊ नका. हा,
पाण्याचा करता करता एका गोष्टीचा अजून करा,
का की
लाईटीचा.
लाईटीचा. कारण की ह्या घरात लाईट बिल येतं 3500 रुपये. कसलं कसलं येतं एवढं लाईट बिल?
हा,
आणि या घरात आल्यावर स्वप्न पण पूर्ण होतात.
हा
आमचं पण आमचं
या घरामध्ये एवढा त्रास आहे, एवढा त्रास आहे ना, ओर ओर त्रास आहे, ओर.
हा,
अजिबात इथं काही सोय नाही, काही सोय नाही या घरात. मी तर फार वैतागलेले या घराला.
काही सोय नाही
आता एवढा एक महिना राहिलाय.
ना, गाडी लावायला ना, गाडी लावायला जागा ना, कशालाच जागा नाही, कशालाच नाहीये फार.
पहिले तरी बरं होतं आपलं घर.
अजिबात जागा कशालाच नाही. कलर पण व्यवस्थित नाहीये, काहीच नाहीये. आता आम्ही काय राहतोय, भाडं कमी आहे, पण आम्हाला वाटलं भाडं कमी आहे, पण भाडं कमी नाहीये, भाडं खूप जास्त आहे.
आणि हा
बाकीचं जाते ना पैसे जास्त भाडं जाऊन.
बाकीच्या टँकर मध्ये बघा, दर 8 दिवसाला टँकर लागतोच आहे. गप ना देऊ का ठेव गप.
दर 8 दिवसाला टँकर लागतो. कुत्रं पाहिलं का येणे मम्मी? अजून काय काम आहे सांग.
8 दिवसाला म्हणजे 600 रुपये घालायचे म्हणजे घालायचे नित्य नियमाने.
तिकडं माणसं आहेत. इथं पाणी नळ आहे पण पाणी येत नाही.
थांब, त्यात पण पोरींना बोलायचं, हे पाणी नका सांडू, त्यात पण त्यांना रागवायचं. म्हणजे या घरामध्ये नुसती kit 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 kit, अजिबात या घरामध्ये आपल्याला सुख भेटलं नाही. हा, खरंय.
आणि धूळ तर एवढी येते का बस रे बस.
इतकं घाण होतं ना हे घर, आणि एवढं घाण करून गेले होते ना, तर कोणी पण माझं एक सांगणं आहे, मालकाने पण भाडुत्र्यांना त्रास नसतो द्यायचा कधी, त्यांच्याशी चांगलं बोलायचं असतं. इथं एवढं श्वास खड्ड्याला आम्ही एवढा त्रास काढलेला आहे माहितीये का. या घरात खरंच कुणी भाड्याने येऊ नका, कुणीच येऊ नका.
शेवट जाताना ऍड्रेस सांगू आता नको सांगू.
हा, ऍड्रेस तुम्हाला नक्की जाताना देऊन टाकेन.
त्याच्या अगोदर नको सांगू.
कोणीच या घरात यायचं नाही, कारण की आपल्यासारख्या गरीब लोकांना लय बरबाद करणार घर आहे.
हा, आणि वरून लाईट बिल एवढं झाल्यानंतर त्यांना त्यांना सांगितलं आम्हाला, आम्ही त्यांना सांगितलं नाही का 3000 रुपये लाईट बिल कसलं हो, काय वापरतो आम्ही, फ्रीज आहे ते फ्रीज पण
बरोबर. 3000 रुपये लाईट बिल येतो.
काहीच नाही.
गेलं, सगळं गेलं. जाऊ दे आता काय सांगायचं. गिरणी सुद्धा आम्ही आता घरात चालवत नाही, आम्ही बाहेरून दळून आणतोय.
हा.
काय काम आहे? आ सगळं सांगितलं ना तू.
सांगितलं मी सगळं. हा,
ए भूमी जा, तिला लय राग आला आता.
मम्मी चिडले, मम्मींचा राग आला. <laughs> मग एवढं पाणी.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो. पाणी बिणी या गोष्ट घे का मी.
राग आला म्हणजे इकडे फिरून सांगते मी. इथं येऊन पाणी भरावं लागलं माहितीये का, इतके वर्ष पाणीच भरत होतो आम्ही, परत इथं येऊन पण आम्हाला त्रास झाला. आम्हाला म्हणजे मला तर जास्त त्रास झालेला आहे या घरामध्ये, इतका त्रास, घाण तर इतकी होती या घरामध्ये का वाज रे वाज. पण कोणीच खरंच या घरात भाड्याने राहायला येऊ नका, लय त्रास होईल तुम्हाला, अजिबात येऊ नका. कारण की ज्याचं घर त्यांनीच राहायचं इथं, आणि भाडुत्रींना राहायला तर देत असला तो माणूस, त्याला सांगायचं आधी बोर घेऊन द्या आम्हाला, नाही तर पाणी 24 घंटे पाहिजे.
बोरला पण मम्मी असं क्षारचं पाणी आहे.
हा हा, बोर पण धडाची नाही काय नाही.
जाऊ दे आम्ही,
खरंच लय वाईट वाटलं, लय जीवाला त्रास झाला माझ्या, म्हणून मी सांगितलंय तुम्हाला.
ए, ही मॅडम बघा बाहेर चालली.
जाऊ दे जाय. चला मित्रांनो, आता इथं व्हिडिओ स्टॉप करू.
गरम किती होतं सांग ना याच्यात,
गरम, अहो स्लॅबचं घर आहे तरी एवढं गरम झालं पाहिजे का?
बाबू
अजिबात झालं नाही पाहिजे. काय काम आहे?
कारण की संदीपला बाकीचे शब्द बोलता येत नाही ना, म्हणून मी बोलते.
वरती फार वाफा येते, वाफा येते रात्रीचा, फार रात्रीचा वाफा.
हा, वरतून पण हवा जायला यायला जागा नाही.
खरंच
आम्ही इथं झोपतो सगळे.
मम्मीच्या कानातले कुठे गेलं सापडून दे.
असतो ते काढून ठेवतात, खाजू येत असते कानाला, माणूस काढून ठेवत असतो.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ स्टॉप करून टाकतो. Bye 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 bye.